नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण दोन ते तीन मिनिटाच्या आत तयार होणारी अशी आठ ते दहा दिवस टिकणारी चटपटीत आवळ्याची हेल्दी चटणी कशी बनवायचं ते बघणार आहोत. आज आपण अजिबात फोडणी वगैरे न देता अगदी साधी सोपी आणि सिंपल अशी अगदी छान चविष्ट चटणी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं संपूर्ण साहित्य आपण सर्वात आधी बघून घ्या. इथे चार ते पाच मी आवळे घेतले. आवळे आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले आणि त्याला एका कोरड्या कापडने अगदी व्यवस्थित पुसून घेतले, म्हणजे आपली चटणी ही खराब होणार नाही, अगदी सहज आपण त्याला भरपूर दिवस टिकून घेऊ शकतो. त्यानंतर लगेच इथे मध्यम आकाराचे एक छोटी वाटी मी बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं घेतले. सुक्या खोबऱ्याच्या जागेवरती ओल्या खोबऱ्याचा वापर केला तरी काही हरकत नाही, आवडीनुसार आपण करून घेऊ शकतो कमी जास्ती. एक चमचा जिरे, एक चमचा धने पावडर, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, एक इंचचा आल्याचा तुकडा, गरजेनुसार आपण लिंबूचा रस हा वापरणार आहोत, चवीनुसार मीठ, आवडीनुसार हिरवी मिरची, कितपत तिखट हवी त्यानुसार हिरवी मिरची, एक मध्यम आकाराचा कांदा आपण त्याला कट करून घेतलाय. ह्या कांद्याच्या जागेवरती आपण डायरेक्ट कांद्याची पात देखील वापरली तरी काही हरकत नाही, खूप छान ही चटणी अशी ती चविष्ट लागते. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता आपण हे संपूर्ण साहित्य बघितले चटणीसाठी लागणारं. आता लगेचच आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून आणि अगदी कोरडे असे पुसून घेतलेले आवळ्यांना आता कट करून घेणार आहोत. डायरेक्ट किसून देखील आपण आवळ्यांचा वापर केला तरी काही हरकत नाही आणि अगदी बारीक कट करून घेतले तरी काही हरकत नाही. आता आपण ह्या आवळ्यांना ह्या पद्धतीने कट करून त्याच्यातली जी काही बी असते ती आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीची जर आपण चटणी बनवून ठेवली, ज्यावेळेस आपल्याला जेवायचे आपण सहज तिला लगेच जेवणासाठी घेऊ शकतो किंवा मुलांना देखील तोंडी लावण्यासाठी आपण देऊ शकतो डब्याला. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या जर आपण चटण्या मुलांना दिल्या तर खाण्यासाठी ते देखील आवडून खातील आणि ते एक पोळी जास्ती खातील. तर अशा पद्धतीने आता मी संपूर्ण आवळे हे कट करून घेते. अगदी सहज आपण सुरीने याला कट करून घेऊ शकतो, नाही तर डायरेक्ट किसून घेतले तरी काही हरकत नाही, जेणेकरून म्हणजे आपल्याला अजिबात पाण्याचा देखील वापर करण्याची गरज भासत नाही आणि अगदी सहज आपण जास्ती दिवस ही चटणी वापरून घेऊ शकतो. तर मी आता हे अगदी बारीक अशी चिरून घेतली. या पद्धतीने चिरून झाल्यानंतर लगेचच आपण आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता हे संपूर्ण साहित्य काढून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये लगेचच आपण बारीक किसून घेतलेलं खोबरं टाकून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपण आता हे संपूर्ण साहित्य टाकून घेऊ. या चटणीमध्ये आणखी आपण कढीपत्ता किंवा पुदिना घातला तर अगदी छान असं ही चविष्ट चटणी ही तयार होते. थोडाफार आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये बदल देखील करून घेऊ शकतो. लिंबूच्या रसाच्या जागेवरती आपण चिंच चिंचेचा कोळ आणि अगदी थोडासा गूळ देखील घातला घातला तरी काही हरकत नाही. म्हणजे आपल्याला तर आंबट गोड तिखट चवीची अशी चटणी लागत असेल तर आपण चिंचेचा गोड कोळ आणि अगदी थोडासा गूळ किंवा त्या जागेवरती आपण थोडीशी साखर देखील घातली तरी काही हरकत नाही. आता आपण याच्यामध्ये लिंबूचा रस घातला आहे, लगेचच आता आपण मिक्सरला बारीक फिरून घेणार. अजिबात मी इथं पाण्याचा वापर केलेला नाही आहे. पाण्यामुळे काय होईल, पाण्याचा वापर केल्यामुळे चटणी ही लवकर खराब होईल. जर आपल्याला जास्ती दिवस ठेवायची असेल तर अजिबात पाण्याचा वापर करून घेऊ नका. लगेचच आपल्याला वापरून घ्यायची असेल तर अगदी थोडासा पाण्याचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण आपल्याला जास्ती दिवस ठेवायची आणि आपली चटणी ही बारीक होत नाही तर त्यावेळेस काय करा, अगदी थोडासा तेलाचा वापर करा, म्हणजे आपली चटणी ही खराब देखील होणार नाही आणि अगदी पटकन आपली चटणी ही बारीक होईल आणि अगदी चविष्ट अशी देखील ती लागेल. तर बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली आवळ्याची चटणी ही तयार आहे. अशा पद्धतीचे अगदी नवनवीन रेसिपी बघायची असतील तर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून कळवा.